नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, कांदा, तूर आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज काहीशी नरमाई दिसून आली. दुपारपर्यंत सोयाबीनचे भाव $12.12 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन पुन्हा एकदा $374 प्रतिटनांवर पोहोचले होते. देशातील बाजारात आजही सोयाबीनच्या भावात किंचितशी घट दिसून आली. सोयाबीनचा सरासरी भाव आजही 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातही चढउतार सुरूच आहेत. देशातील वायदे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यांमध्ये आजही चढउतार सुरू होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत 78.35 सेंट प्रतिपाऊंडवर आले होते, तर देशातील वायदे 57,300 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील आवक स्थिर दिसते, तर बाजार समित्यांमधील दर 7,100 ते 7,500 रुपये प्रति क्विंटलला आहे. बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याचे भाव पुन्हा एकदा निर्यात बंदी असताना ज्या पातळीवर होते त्या पातळीवर पोहोचले आहेत. सध्या सरासरी भाव पातळी 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहे. सरकारने 40% निर्यात शुल्क लावल्यामुळे भारताचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात महाग झाला. सरकारने निर्यात शुल्क काढल्यास निर्यात वाढून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावात काहीसे चढउतार दिसून येत आहेत, पण वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा यामुळे भाव एका पातळीच्या कमी होताना दिसत नाहीत. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव 11,000 रुपयांच्या दरम्यान आहे, तर देशातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 10,800 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भावपातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला चांगली मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाचीही खरेदी सुरू आहे, त्यामुळे मक्याला 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.